हाय नमस्कार. तर आज केले देवदेव आखाडाचे ते नैवेद्य दाखवत असतात. तर आमच्या अशी लक्ष्मी आईचं मंदिर आहे, तर इथंच आहे लवणात, लय लांब नाही आहे. तर नैवेद्य दाखवलं. आता व्हिडिओ काढायला कोण नाही आहे, नैवेद्य वगैरे ठेवला वगैरे आणि तर लगेच खंडोबा येऊन खायला बी लागले ते. तर असं छान मंदिर आहे. तर पाठीमागून मंदिर बघा, असं मस्तपैकी मंदिर आहे, छोटंच मंदिर आहे आणि लवणात आहे. असं झालं आणि ते दाखवून तर आता अजून गा आपल्या वस्तीत एक मंदिर आहे, तिथं तिथं नैवेद्य दाखवायचं झाला. नैवेद्य आखाड्याचा करून असं चांगला उरकलं लवकर, कारण आता आखाडा शेवट रविवार शनिवार दोन तीन दिवस राहिले, त्यामुळे पटकन उरकून घेतलं. तर असं झालं छान. तर चला आहे मंदिर, तिथं नैवेद्य दाखवला असा. तर छान इथं छोटे छोटे खूप मंदिर आहे, तिथं पण मंदिर आहे, तिकडे एक मंदिर आहे. तर छान पण नैवेद्य झाला. हे पण वस्तीतलंच मंदिर आहे आमच्या. तर असं छान झाला नैवेद्य दाखवून. आता चला घरी. छान तर नैवेद्य वगैरे सगळ्या देवाला दाखवून आले, झालं. तर आता छानपैकी जेवण करून घेते. पुरणाचा पोळीचा स्वयंपाक झालेला आहे. तर आता देवाचे नैवेद्य दाखवून आले. आता खूप भूक लागली, आता जेवण करतो. आणि आज आहे घरीच आहे, आज हॉटेलवर नाही गेलेले. तशी मस्तपैकी इथं दाखवते, खाली काय वरी काय ते नैवेद्य भरलेले आहेत ना. हे असे पापड्या तळलेल्या आहेत, भात, तशी भजी आणि कढई तशी मस्तपैकी एवढ्याची आमटी. आणि थोडं थोडंच केले. संध्याकाळी आकाड पार्टी आहे, त्यामुळं स्वयंपाक थोडाच केला, जास्त नाही केलेला. तर तर ते डब्बा त्यांना नाही, ते येणार घरीच जेवण करायला, म्हणजे संध्याकाळी बोलवले. तर पोरं वगैरे शाळेत गेली, देवाला पण नैवेद्य दाखवला आपल्या इथल्या. आणि पाऊस सुरू येत आहे, आपल्या इकडे पाऊस चालू आहे बघा, पाऊस चालू आहे. तर छान, चला बाय सर्वांना. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि कमेंट करा.